नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. गुढीपाडवा फक्त 2 दिवसांवर आलेला आहे, तर आज मी तुमच्यासोबत गुढीपाडवा स्पेशल shrikhand पुरीची रेसिपी शेअर करत आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. shrikhand बनवण्यासाठी मी घरीच दही लावलेलं होतं. तुमच्याकडे जर दही लावलेलं नसेल तर तुम्ही दही विकत देखील आणू शकता. तुम्हाला जर घरच्या घरी असं मलईदार दही बनवायचं असेल तर दही लावण्याची रेसिपी यूट्यूब चॅनलवर माझ्या अपलोड केलेली आहे. हे 500 ग्रॅम दही आहे. आता एक चाळण घ्यायची, त्यावर एक सुती कापड किंवा सुती रुमाल ठेवायचा. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्या रुमालावर अशा प्रकारे दही टाकून घ्यायचं. दही घट्ट बांधून घेऊ. रुमालामध्ये दही बांधल्यानंतर आता हा दही बांधलेला रुमाल अशा प्रकारे चाळणीमध्ये ठेवायचा. त्यावर तुम्ही काहीतरी जड देखील वस्तू ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी हा रुमाल खोलल्यानंतर यामधलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. दह्याचा चांगला मलईदार चक्का तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला चक्का चाळणीमध्ये काढून चक्का चांगला चाळून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चाळणीतून अशा प्रकारे चक्का काढल्यानंतर तो मिक्स करताना पटापट मिक्स होतो. चाळणीतला पूर्ण चक्का एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आता हा चक्का पूर्ण काढून झाल्यानंतर या काढून घेतलेल्या चक्क्यामध्ये मी 1 वाटी पिठी साखर ॲड करत आहे. 1 वाटी साखर घेऊन त्यामध्ये 4-5 विलायची ॲड करून मिक्सरला बारीक केली. ती साखर यामध्ये ॲड केली. 500 ग्रॅम दह्यासाठी मी 500 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर ॲड केल्यानंतर यामध्ये मी थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट्स ॲड करून चांगलं आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व मिश्रण एका डायरेक्शनमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. साखर वितळून झाल्यानंतर आता आपला हे shrikhand तयार झालेला आहे. हे तयार केलेले shrikhand थोडा वेळ फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी एक shrikhand काढण्यासाठी छोटा प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो प्लास्टिकचा डबा अवेलेबल असेल त्यामध्ये हे shrikhand काढून त्याला झाकण लावून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. shrikhand डब्यात काढल्यानंतर याला झाकण लावून साधारण 1 तास मी हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेलं होतं. फ्रीजमध्ये shrikhand सेट होईपर्यंत पुऱ्या करून घ्यायच्या. मलईदार shrikhand सोबत खाण्यासाठी इथे मी छान पुऱ्या केलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा या गुढीपाडव्याला ही shrikhand पुरीची रेसिपी नक्की करून पहा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही जर अजून Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.